की विरोधकांवरती मच्छरची बॅट फिरवणार, बॅट बिघडली का?
नाही, बॅट बिघडली नाही आमची बॅटची, पण आमची बॅट, आमची जी बॅट आहे ती ईव्हीएम मशीन नी आमची बॅट हायजॅक केली. शकुनी मामांनी पांडवांना ते त्याच्याकडे पासे होते, ते टाकायचे, ते जादूचे पासे होते आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे ते नंबर यायचे. आम्ही पदानी हरलेलो आहोत, मनाने नाही.
तुम्ही पण तर फासे टाकले होते ना विवांता कांडचे, ते फासे उलटे फिरले.
आणि जी सत्य घटना आहे ती समोर आली होती. आम्ही बॅग आणली नाही, आमचा एकही कार्यकर्ता गोडाऊन मध्ये लपला नाही.
माजी सभापती प्रशांत राऊत यांना तडीपार करणार, काय उत्तर द्याल?
इंदिरा गांधींचा सुद्धा ज्या वेळेला काँग्रेसचं राज्य होतं त्यावेळेला सुद्धा त्यांनी मिसा वगैरे लावला होता.
कोकणवासियांनी पण कुठेतरी तुम्हाला पाठ फिरवले.
मी पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही माझा हा माईक हटवू नका. काही माणसं आमच्या सोबत होती, पण ते कशी होती? चपलेसारखी. कशी होती? चपलेसारखी. पण ते कशी होती? चपलेसारखी.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पूर्वेच्या कारगिल नगरमध्ये. शिव साईधाम मंदिर जवळजवळ या मंडळाला एकोणीसावं वर्ष झालेलं आहे आणि आज या ठिकाणी भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. यावेळेला माझ्यासोबत बोलण्यासाठी उपस्थित आहेत बहुजन विकास आघाडीचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे मनीष राऊत. राऊत साहेब, किती वर्ष झाले तुमच्या या मंडळाला?
आज या कारगिल नगरमध्ये आमचं शिव साईधाम या साई मंदिराला एकोणीस वर्ष पूर्ण झाले आणि आज एकोणीसवा वर्धापन दिन सोहळा आहे. ज्या वेळेला इकडे जंगल होतं, काही नव्हतं, त्यावेळेला या साई मंदिराची उभारणा आम्ही चाळीमधील रहिवासी होते तीस ते चाळीस, त्यावेळेला आम्ही भास्कर ठाकूर, परत हे पाटील, हे सगळ्या पाटील कुटुंबीय म्हणजे वासू पाटील देकरचे नगरसेवक होते, त्यांना हाताशी घेऊन त्यावेळेला आम्ही जीवदानीची मदत घेऊन, ट्रस्टची मदत घेऊन या मंदिराची उभारणा केली होती.
निवडणूक पार पडलेली आहे. तुम्ही निवडणुकीच्या दरम्यान मला असं म्हणाला होतात की विरोधकांवरती मच्छरची बॅट फिरवणार, बॅट बिघडली का?
नाही, बॅट बिघडली नाही आमची बॅटची, पण आमची बॅट, आमची जी बॅट आहे ती ईव्हीएम मशीन नी आमची बॅट हायजॅक केली, त्याच्यामुळे बॅट चालू शकली नाही. मच्छरची बॅट हायजॅक केल्यामुळे बिघडली. अशी त्याच्यामध्ये कुठली जादू होती ईव्हीएम मध्ये माहित नाही का आमची मच्छरची बॅट काम नाही आली.
पण हे तर फक्त बोलण्याच्या गोष्टी आहेत ना, पण वास्तुस्थिती काहीतरी वेगळी आहे. इतका मोठा पराभव.
बघा, महाभारत, महाभारतामध्ये एक प्रतीक आहे शकुनी मामा. शकुनी मामांनी पांडवांना ते त्याच्याकडे पासे होते, ते टाकायचे, ते जादूचे पासे होते आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे ते नंबर यायचे. त्याप्रमाणे शकुनी मामाकडे जसे जादूचे पासे होते किंवा एखादा खेळ आहे, मॅच आहे, ती फिक्सिंग होते आपल्या मनाप्रमाणे, त्याप्रमाणे झालंय की नाही झालंय जर तर हा सगळा विषय चालू आहे. पुन्हा एकदा सांगतो मी, आम्ही पदानी हरलेलो आहोत, मनाने नाही.
तुम्ही पण तर फासे टाकले होते ना विवांता कांडचे, ते फासे उलटे फिरले.
आणि जी सत्य घटना आहे ती समोर आली होती. आम्ही बॅग आणली नाही, आमचा एकही कार्यकर्ता गोडाऊन मध्ये लपला नाही किंवा आम्ही तिकडे आचारसंहितेचा कुठलाही भंग करून मिटिंग घेतलेली नाही, हे तर सत्य आहे. आता काय या जगामध्ये कसं आहे, जो जिंकतो त्याचे अवगुण माफ केले जातात आणि जो हरतो त्याचा अवगुण बखान केलं जाते. ही जगाची रीत आहे.
भारतीय जनता पार्टीचे लोक असं म्हणतात की त्या विवांता कांडचे जे मास्टर माइंड आहेत, तुमचे माजी नगरसेवक, माजी सभापती प्रशांत राऊत यांना तडीपार करणार, काय उत्तर द्याल?
बघा, कायदा सर्वांना समान आहे या लोकशाहीमध्ये. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानानुसार कायद्यामध्ये जे जे बसते ते ते सरकार करते. इंदिरा गांधींचा सुद्धा ज्या वेळेला काँग्रेसचं राज्य होतं त्यावेळेला सुद्धा त्यांनी मिसा वगैरे लावला होता. तर ही साधारण गोष्ट आहे.
पुन्हा एकदा एक चर्चा सुरू आहे की तुमचे मोठे नेते जे आहेत ते भारतीय जनता पार्टीत जाणार.
बघा, कोण कुठे जातोय, कोण कुठे राहतोय, प्रत्येकाचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. त्या प्रश्नामध्ये मी तितपत त्या लेवलचा मोठा नाही त्या प्रश्नामध्ये बोलण्यासाठी. माझी लेवल इथपर्यंत ठीक आहे, कारगिल मर्यादा. मी माझी मर्यादा ओलांडणं मला योग्य वाटत नाही. मी इतकं सांगेन, आम्ही एखादा खेळ खेळतो आपण ज्या वेळेला क्रिकेट मॅच, तर हार जीती लागून राहते, त्याच्यामध्ये काय कुठल्याही प्रकारचा द्वेष, अहंकार किंवा दुश्मनी असा काही प्रकार नसतो.
पण तो अहंकार होता ना त्यावेळी तुम्ही बोलत होतात ना आम्ही एक नंबरला असणार.
बघा, काही माणसं असतात जी आपल्या सोबत असतात.
तुम्ही लोकसभेला पण बोलला होतात एक नंबरला.
ऐका, काही माणसं अशी असतात.
लोकसभेला लोकांनी तुम्हाला कल दिला होता.
लोकसभेला ऑलरेडी प्रत्येक वेळेला जे सरकार आहे दिल्लीमध्ये त्यांचाच खासदार निवडून येतो, ही आपल्या पालघरमधली परंपरा आहे. पण पस्तीस वर्षात सर्व पक्षांनी मिळून जोर लावला आणि कुठेतरी यांचा विजय झालेला आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, एखाद्या क्रिकेट मॅच सारखं ह्याला स्पोर्टिंगली घ्यावं. हार जीत चालत राहणार. आम्ही पदा पदाने हरलोय, मनाने नाही. आम्ही आमचं कार्य करत राहणार.
असं म्हणतात कारगिल हा कोकणवासियांचा आहे, कोकणवासियांनी पण कुठेतरी तुम्हाला पाठ फिरवले.
मी पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही माझा हा माईक हटवू नका. काही माणसं आमच्या सोबत होती, पण ते कशी होती, चपलेसारखी. चपला आपल्या सोबत असतात पण चालताना चप्पल पाठवून चिखल उडवते, त्याप्रमाणे काही लोक होती. आणि आता आता तर खरं आहे ना, तुम्ही कार्य करून दाखवा. लोकांना कार्य काय मोका दिलेला आहे. नागरिकांना काय बदल हवा होता, काय कौल होता, तो विषय आता नाही. आता लोकांना बदल हवा आहे. Hitendra Thakur ने जो पैंतीस साल में करके दिखाया है वो एक ऐतिहासिक त्याची नोंद आहे. आणि आता ह्यांच्या समोर तो चॅलेंज आहे का आपण कशा प्रकारे काम करावं.
नाही, पण Rajan Naike पण काम करायला सुरुवात केली ना, आज पण त्यांनी विधानसभेत सगळेच विषय मांडलेले आहेत.
बघा, एखादा उमेदवार उभा राहतो, निवडून येतो. निवडून आल्यानंतर काम करणं आणि त्याचे पाच वर्षाचं टर्म पूर्ण करणं या खूप अजून भविष्यातल्या गोष्टी आहेत. तर भविष्यच ठरवेल का Vasai Virar चं भविष्य काय असेल आणि कोण कसं कार्य करेल.
महानगरपालिकेच्या निवडणुकीत काय भूमिका असणार? असं म्हटलं जातं की तुम्हाला सुद्धा इथून तिकीट दिली जाईल, पक्षाने तिकीट दिली तर तुमची भूमिका काय असणार?
पक्षश्रेष्ठी प्रत्येक कार्यकर्त्याची योग्यता आणि पात्रता बघून ठरवतील. आम्ही प-, या आमच्या परिसरामधून काय पक्षाचं तिकीट मिळावं म्हणून आज तीस वर्षापासून आम्ही कार्यकर्ते नाही आहोत.
भारतीय जनता पार्टी पण तुम्हाला तिकीट द्यायला तयार.
हो, तिकीट छोटी गोष्ट आहे हो. परत मी सांगतो, तुम्ही आमची लेवल पाडताय. कार्यकर्ता आजी माझी होत नाही. तुम्हाला मी म्हणालोय किती वेळा, कार्यकर्ता कार्यकर्ताच राहतो. कधीच आजी माजी मुख्यमंत्री, माजी आमदार, माजी खासदार, माजी सभापती, माजी नगरसेवक होत नाही. कार्यकर्ता आहे आणि मी आप्पांचा कार्यकर्ता, सच्चा कार्यकर्ता म्हणून काम करण्यामध्ये मला आनंद राहील.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय वाटतं तुम्हाला?
ही निवडणूकच दाखवेल आता. आमची तुम-, तुम्ही मच्छरची बॅट हायजॅक केली, आता युएम मशीन विषयी गोंगाट चाललाय. ते जर तर वगैरे मी काही मानत नाहीये. हे मॅच असते, कोण जिंकतो कोण हारतो, हा खेळ आहे. इलेक्शन हा राजकीय खेळ आहे, महासंग्राम आहे. हार जीत तो लगी रहेगी.
तुम्ही एवढे भडकताय कशाला मग?
ना आम्ही भडकू कशासाठी? भडकायचं काय आहे? आज शाळेमध्ये सुद्धा आपण खेळताना हारतो एखादा खेळ, तर आपल्याला त्याच्यासाठी तयारी करावी लागते. तर आता आमची महानगरपालिकेची तयारी चालू आहे.
आपण जर पाहिला तर येणाऱ्या महानगरपालिकेची तयारी सुरू आहे असं मनीष राऊत यांचं म्हणणं आहे. असं असताना येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिकेत बहुजन विकास आघाडीची नेमकी तयारी काय असणार, या सर्व विषयी बहुजन विकास आघाडीची काही पदाधिकारी बोलायला तयार नाही. आज योगायोगाने आपल्याला मनीष राऊत भेटले आणि त्यांना आपण प्रश्न विचारला, येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेत बहुजन विकास आघाडी सत्ता राखेल, या सर्व विषयी आपलं मत काय आहे? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top ten Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra news, Vasai Virar.